Hi friends, welcome to back my channel. तर आज संक्रांतीची मिक्स भाजी होती, जे की बरेच जण भोगीची भाजी बोलतात, शेंगसोला बोलतात. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते बोलण्याची किंवा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोललं जातं. तर इथं मी तीच भाजी करत आहे, जे की घेवड्याच्या शेंगा, पावटा, वाटाणा या सगळं मिक्स ज्या भाज्या सीझनमध्ये असतात तर त्या घेतलेल्या होत्या. हरभरा, शेंगदाणे, वांगं, गाजर, अजून इतर बऱ्याच काही. तर त्या मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि एका साईडला इकडं पाणी देखील तापवायला ठेवलेलं आहे, जे की सकाळची खूप गडबड असते आणि सगळीच कामं वेळेत व्हायला लागतात. तर एकाच भांड्यामध्ये जे की बसणार नव्हतं, तर मी दोन्ही भांड्यात डिवायडेड केलं आणि ते कुकरला लावून घेतलं. चहासुद्धा माझा झालेला होता. चहानंतरच ही जी आहे तर ती प्रोसिजर चाललेली होती. तर इकडं ते पण तयारी चाललेली होती आणि सकाळी स्कूल असल्यामुळे सकाळचं ते पण बघावं लागतं. तर मी तर सकाळी ब्रेकफास्टसाठी चिवडा दिलेला होता, जो की ब्रेकफास्ट टाईमच असतो आणि 12ला तर रिटर्न सुटते स्कूल, त्यामुळे इथं मी टिफिन वगैरे पॅक केला आणि त्याच्यानंतर तर जी जी आहे तर ती कामाला परत सुरुवात झालेली होती. तेव्हा जवळपास 9, 9:30 वाजलेले होते. आणि त्याच्यानंतर ही मिक्स भाजी कुकरला शिजायला टाकली, जे की कुकरला एक दोन शिट्टीमध्ये व्यवस्थित शिजून जाते. तर इथं माझ्या 2 शिट्ट्यानंतर ही भाजी देखील तयार झालेली आहे. तर ही बघू शकता, छान अशी शिजलेली आहे मिक्स भाजी. आणि या मिक्स भाजीची जी आजच्या दिवशीची चव असते ती काही वेगळीच असते. तर इथं मी शिजवलेली जी भाजी आहे तर ती चाळणीमध्ये ओतून घेतलेली आहे, जे की चाळणीमध्ये पूर्णपणे पाणी निथळून जाईल आणि अशी निथळण्यासाठी ठेवलेली होती. तर भाजी पूर्णपणे निथळली की नंतरच ती भाजी मी करणार होते, म्हणजे की तोपर्यंत ज्या वाफा आहेत त्या पण निघून जातील आणि व्यवस्थित अशी मोकळी देखील होईल. तर इथं तीच भाजी जी आहे तर ती पाणी वगैरे निथळून घेतल्यानंतर त्या भाजीची मी तयारी करत होती, जे की फोडणीसाठी. तर इथं मी तेल घालून घेतलेलं होतं, जे की थोडी जास्तच प्रमाणात करतात ही भाजी, कारण सकाळ संध्याकाळी दोन्ही टाईमला खातात. आणि एवढंच नाही तर जो संक्रांतीचा आपण वौसा घेतो किंवा देवांना वगैरे वौसून येतो, त्याच्यानंतर जो उपवास आपण पकडलेला असतो तर तो देखील याच पहिल्यांदा भाजी आणि शेंगसोल्याची जी भाजी आहे आणि बाजरीची भाकरी त्याच्यावर सोडलेला जातो. तर मी इथं त्यासाठीच ती भाजी जास्त क्वांटिटीत करत आहे. तर इथं मी तेल घालून घेतल्यानंतर जिरी मोहरीची चांगली फोडणी तडतडून दिली आणि त्याच्यानंतरच मी कढीपत्ता घालून घेतलेला होता. कढीपत्ता घालून घेतला की त्याच्यानंतर मी लगेचच जो कारळ्याचा कूट असतो तर तो घालून घेतला आणि त्याच्यानंतर लसूण खोबरं पण टाकलं. लसूण खोबरं टाकलं की लगेचच मी हळद देखील टाकली, जे की हळदीने फ्लेवर छान येतो आणि एक चव वेगळीच लागते.
तर त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं आणि नंतर मी मसाला टाकणार होते. तोपर्यंत गॅस स्लो केलेला होता, कारण जिरी मोहरीची जी फोडणी तडतडलेली होती तेव्हा गॅस बऱ्यापैकी मोठा होता, त्यामुळं आता सध्या कमी केलेला होता. आणि त्याच्यानंतर मी जो मसाला आहे तो टाकला. त्याच्यानंतर लगेचच मीठ देखील टाकून घेतलं चवीपुरतंच, कारण मी शिजवताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं. हे सगळं परत तेलात एकत्र मिक्स केलं, जे की जो मसाला आहे तर त्याचे जे चटणीचे गोळे न राहता तो पूर्ण तेलात असा सुट्टा होईल अशा रीतीने तो परतून घेतलेला होता. आणि त्याच्यानंतरच मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली कोथिंबीर देखील घातली, कारण चिरलेली कोथिंबीर तेलात टाकली की त्याचा फ्लेवर छान येतो आणि चव वेगळीच लागते आणि काळी पडत नाही. तर त्यासाठी अशी वरून टाकली तर ती काळी पडण्याची शक्यता असते, म्हणून मी फोडणीतच परतवलेली होती तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर जो पाणी निथळलेला शेंगसोला होता तर तो देखील घालून घेतलेला होता आणि तो छान असा मिक्स परतून घेणार आहे, जो की पूर्ण जो शेंगसोला आहे तर त्याला ते चटणी मीठ वगैरे जे आहे आपण अगोदर टाकलेलं ते सगळं लागलेलं पाहिजे, जेणेकरून त्याची चव जी आहे तिखट मिठाची तर ती सगळ्या शेंगांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी इथं कढीपत्त्याचं थोडंसं देठ राहिलेलं होतं, तर मी ते काढून घेतलेलं होतं आणि परत मग कढीपत्ता त्यात टाकलेला होता, जो की कढीपत्त्याचा फ्लेवर असतो तो खूप छान असा येतो त्यासाठी. आणि अशा प्रकारे मी भाजी पण शिजवत आहे, म्हणजे थोडीशी जी आहे तर ती अशी एकदम सुकी न करता थोडीशी अशी रबरबी टाईपमध्ये पण आपण करू शकतो. काही ठिकाणी पातळ देखील केली जाते. आणि त्याच्यानंतरच मी इथं शेंगदाण्याचा कूट देखील 1 ते 1.5 चमचा घालून घेतलेला होता, तो नंतर टाकलेला होता. अशा प्रकारे ही भाजी इथं तयार करण्यासाठी ठेवली. ऑलमोस्ट ही तयार झालेलीच आहे, कारण अगोदरच शिजवून घेतलेली होती तर त्याच्यामुळेच. आणि मग अजून कोणाकडं काही बोलत असतील, आमच्याकडे शेंगसोला किंवा भोगीची भाजी असंच बोलतात. तर इथं ही भाजी तयार झालेली होती. बऱ्याच ठिकाणी ही भाजी पातळ देखील केली जाते, कांदा टोमॅटोचं वाटण वगैरे टाकून, तर आम्ही तशा पद्धतीचं करत नाही. कांदा मेन म्हणजे या भाजीत टाकत नाही आम्ही, जी शिजवलेली आहे तर त्यातच हे बाकीचे पदार्थ टाकून करतो. आणि इथं भाजी ही तयार झालेली होती. तयार झाल्यानंतर खूप छान असा एक टेक्स्चर आलेलं होतं आणि दिसत देखील छान होती. तर या भाजीची जी आजची चव आहे तर ती निराळीच लागत असते.
आणि बरीचशी देखील कामं असतात, जे की संक्रांत सण म्हटलं की बरीचशी कामं असतात, तर ती पण मी सोबतच पूर्वतयारी करत आहे, जे की बाकीच्या गोष्टी पण आपल्याला लागतात. तर इथं माझी शेंगसोल्याची भाजी तयार झालेली होती. तर मी इथं कढईतली काढून घेतलेली होती. सोबतच मसाले भात देखील केलेला होता आणि बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली. आज बाजरीच्या भाकरीचा मान असतो. बाजरीची भाकरी, शेंगसोला आणि मसाले भात. तर ते सगळं झाल्यानंतर मी जेवण वगैरे केलं <clears throat> आणि त्याच्यानंतर दुपारची सगळी कामे आवरल्यावर जे की उद्याची तयारी असते त्याला पण लागली सुरुवात करून घेतली. जे की ज्वारीचं कणीस, गव्हाच्या ज्या ओंब्या असतात तर त्या, आणि जो ओवसा असतो जो की आपण शेंगसोल्यात ज्या भाज्या टाकतो तर त्याच घेवड्याची शेंग, गाजर, पावटा, वाटाणा, हरभरा, तर ते देखील काढून घेतलेलं होतं आणि त्याचा पण मी ओवसा करणार होते. इथं तिळाचे पण लाडू आणलेले होते आणि तिळगुळ पण आणलेले होते, तर ते देखील काढून ठेवलेलं होतं. जे की असं काढून ठेवलं तर जास्त टाईम लागत नाही शोधाशोध करायला आणि बऱ्यापैकी बरी कामे स्वस्त म्हणजे पटकन होतात. तर इथं ओवसासाठी ऊस आणलेला होता, तर तो देखील मी कट करून घेणार होते, पण थोड्या वेळाने करणार होते, जे की ऊस कट केल्यानंतर मुंग्या लागू शकतील, तर त्याच्यामुळे तो मी नंतरच करणार होते. आणि जे अगोदर अर्धा नारळ फोडलेलं होतं त्याचं खोबरं देखील होतं, तर ते पण खोबरं मी मोकळं करून घेतलेलं होतं कवट्यातून. जी नारळाची कवच असते तर त्यातून हे अशा पद्धतीनं. आणि लसूण पण सोललेला होता, जो की घाई गडबडीला अगोदरच रेडी करून ठेवलेल्या वस्तू असल्या की जरासं काम हलकं होतं, जास्त टेन्शन येत नाही आणि लोड देखील होत नाही. तर त्याच्यानंतर मी ते झाल्यानंतर ना जी चणा डाळ आहे तर ती पण निवडून घेतलेली होती. जे की अशा वस्तू आपल्या हाताशी असल्या की पटकन टेन्शन येत नाही आणि वस्तू हाताशी असल्यानंतर पटकन काम होतं. तर डाळ वगैरे निवडून अगोदरच ठेवलेली होती, पण एकदा नजर टाकली काय आहे का, जो की एखादं काय असू शकतं पर्पल वगैरे, तर ते पद्धतीचे मी पूर्वतयारी करते. कोण कोण अशा पद्धतीची पूर्वतयारी करतं नक्कीच सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.